18व्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया पार पडली असून आता निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सर्व राजकीय पक्षांनी आपापले आडाखे बांधलेले असून कोण किती पाण्यात आहे याचा निकाल 4 जून रोजी समोर येईल. दरम्यान देशभरातील विविध पोल एजन्सींनी आपले पोल शनिवारी संध्याकाळी जाहीर केले असून यामध्ये त्यांनी NDA आघाडीला स्पष्ट बहुमत दिलेलं आहे. या एक्झिट पोलनुसार कुठल्या जागेवर कुठला उमेदवार निवडून येईल याचं उत्तरही या सर्व्हेवाल्यांकडे असणार आहे. विषयच भारीच्या टीमने याच अंदाजानुसार कुठल्या पक्षाचा नेमका कुठला उमेदवार कुठून निवडून येत आहे याचा आढावा घेणारे व्हिडिओ बनवले आहेत. या व्हिडिओत आपण exit poll अनुसार महाराष्ट्रात काँग्रेस कोणत्या 8 जागांवर जिंकेल याचा अंदाज घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, काँग्रेसची निवडून येणारी पहिली जागा आहे कोल्हापूरची. काँग्रेसने या जागेवर छत्रपती शाहू महाराज यांचं नाव घोषित केल्यानंतरच ही सीट फिक्स जिंकली जाईल याचा अंदाज लोकांनी लावला. अर्थात संजय मंडलिक यांनी त्यामुळं लढाईत नांग्या टाकल्या नाहीत. जमेल त्या पद्धतीने त्यांनी शाहू छत्रपतींचा समाचार घ्यायला सुरुवात केली. मागील 5 वर्षात केलेल्या कामाच्या जोरावर मतं मागितली. एवढंच नव्हे तर मतदारांना आकर्षित करण्यासाठी narendra modi ंची सभाही घेतली. या सभेत devendra fadnavis यांच्याकडून मानगादीला मत मोदींना अशी घोषणाही दिली गेली. यामुळं लोकांच्यात संभ्रमही निर्माण झाला. मात्र कोल्हापूरकरांनी मतदानात उत्स्फूर्तपणे भाग घेत छत्रपती शाहू महाराजांचा विजय निश्चित केला असं म्हटलं जात आहे. दुसरी जागा आहे चंद्रपूरची. या जागेवर काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांना टफ फाईट दिली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेसची एकमेव जागा निवडून आली होती. दरम्यान मुनगंटीवार यांना भाजप नेत्यांनीच काम न केल्याचा आणि धानोरकर यांच्या वाढलेल्या वर्चस्वाचा फटका बसला. स्वतः मुनगंटीवार दिल्लीला जाण्यास इच्छुक नव्हते. या निकालाने त्यांची ती इच्छा पूर्ण होऊ शकते एवढंच तुर्तास म्हणता येईल. तिसरी जागा आहे ती म्हणजे लातूरची. लातूरच्या जागेवर काँग्रेसच्या डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्याकडून भाजपच्या सुधाकर शृंगारे यांचा पराभव होण्याची शक्यता आहे. शृंगारे यांना निष्क्रियता, लोकांमधील तोकडा संपर्क आणि पक्षातील कार्यकर्त्यांची नाराजी याचा फटका बसला आहे. तर काळगे यांच्यासाठी दिलीपराव देशमुख, अमित आणि धीरज देशमुख, त्याचबरोबर बाळासाहेब थोरात यांनी जोमानं काम केलं असून यंदा इथलं परिवर्तन निश्चित मानलं जात आहे. चौथी जागा आहे ती म्हणजे अमरावतीची. अमरावतीच्या जागेवर नवनीत राणा, बळवंत वानखेडे, दिनेश बूब आणि आनंदराज आंबेडकर हे निवडणूक रिंगणात होते. नवनीत राणा यांच्या आक्रस्ताळी स्वभावाला वैतागलेले बरेच मतदार या भागात होते. भाजप सरकार विरोधात असलेली नाराजी लोकांनी मतपेटीतून दाखवून दिलेली असून भाजपला मिळणारी बरीचशी मतं प्रहारच्या दिनेश बूब यांना विभागली आहेत. त्यामुळेच बळवंत वानखेडे यांच्या विजयाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. पाचवी जागा आहे ती म्हणजे नांदेडची. या जागेवर प्रतापराव पाटील चिखलीकर यांना अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागला. अशोक चव्हाण यांनी ऐनवेळी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी त्यांनी चिखलीकर यांचं काम केलं नसल्याच्या चर्चा मतदारसंघातही होत्या.
काँग्रेस उमेदवार वसंतराव चव्हाण यांनी मात्र जोमाने प्रयत्न करून चिखलीकर यांना जेरीस आणलं. नांदेड काँग्रेसमधील कार्यकर्त्यांनी उत्साहाने काम करून चव्हाण यांना विजयाच्या समीप नेलं असं म्हणतात. सहावी जागा आहे ती म्हणजे गडचिरोलीची. या ठिकाणी काँग्रेसच्या नामदेव किरसान यांचा सामना भाजपच्या अशोक नेते यांच्याशी झाला. अशोक नेते यांच्या विरोधात मतदारसंघात बरीच नाराजी होती. केवळ नावापुरते खासदार म्हणून त्यांची हेटाळणी मतदारसंघात केली जात होती. याचाच फायदा किरसान यांनी उठवला. काँग्रेसतर्फे विजय वडेट्टीवार, नाना पटोले यांनी गडचिरोलीच्या जागेवर किरसान यांना ताकद दिली. सातवी जागा आहे मुंबई उत्तर मध्यची. या जागेवर काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांचा सामना भाजपच्या उज्ज्वल निकम यांच्याशी झाला. निष्णात कायदे पंडित म्हणून ओळख असलेल्या निकम यांचं राजकारणात येणं बऱ्याचशा लोकांना पटलं नाही. याशिवाय मुंबई बॉम्बस्फोट हल्ल्याच्या प्रकरणात निकम यांनी कटात सहभागी असणाऱ्या देशातील लोकांना अभय देण्यात महत्वाची भूमिका बजावलीची टीका त्यांच्यावर करण्यात आली. वर्षा गायकवाड यांना ताकद देण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी भरपूर मेहनत घेतली. याचा परिणाम म्हणून त्यांच्या विजयाचे दरवाजे उघडले गेले आहेत असं म्हटलं जात आहे. अर्थात गायकवाड साधारण 30 ते 50 हजारांच्या मताच्या फरकाने निवडून येतील असाही अनेकांचा अंदाज आहे. आठवी जागा आहे सोलापूरची. या जागेवर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचा सामना भाजपच्या राम सातपुते यांच्याशी झाला. मागील 2 लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका टाळून काँग्रेसने सोलापूरमध्ये भक्कम कामगिरी केली. शिंदे यांच्यासाठी sharad pawar, विजयसिंह मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे यांनी जुन्या जाणत्या मतदारांना आव्हान केलं. भाजपचा धार्मिक द्वेष विरुद्ध काँग्रेसचा बंधुभाव, काँग्रेसचा स्थानिक नेता विरुद्ध भाजपचा आयात केलेला उमेदवार असं इथल्या लढतीला काँग्रेसने रूप दिलं. अर्थात या निवडणुकीत भाजपने टोकाचं धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना त्यात यश मिळालं नसावं. या ठिकाणी प्रणिती शिंदे 15 ते 25 हजारांच्या मताधिक्यानं विजयी होतील अशी सध्या चर्चा आहे. मग तुम्हाला काय वाटतंय, काँग्रेसच्या याच 8 जागा निवडून येतील का? एक्झिट पोलचे आकडे तुम्हाला कितपत विश्वासार्ह वाटतात? तुमच्या मते काँग्रेस अजून कुठल्या जागा जिंकू शकतं? तसेच आता सांगितलेल्यापैकी किती जागांवर त्यांचा पराभवही होऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.